सुनंदाई कृषी उद्योग. आमच्याकडे पारंपरिक पद्धतीनं निर्मित नैसर्गिक गुणधर्म असलेलं रसायनविरहित लाकडी घाण्याचं शंभर टक्के शुद्ध आणि सात्विक खाद्यतेल मिळेल. तसेच इतर कृषी उत्पादनं मिळतील. आमचा पत्ता सुनंदाई कृषी उद्योग, तेरसे कंपाऊंड, गवळदेव मंदिर नजीक, kudal. संपर्क अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर सत्तावीस त्रेचाळीस एकोणीस. तेव्हा सात्विक खा, दीर्घायुषी व्हा.
sindhudurg जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुसळधार पावसामुळे अनेक नदी नाल्यांना पूर आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. sindhudurg जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. जिल्ह्यातील अनेक सखल भागात पाणी साचायला सुरुवात झाली आहे. kudal तालुक्यातील माणगाव खोऱ्यात मुसळधार पाऊस झाल्यानं निर्मला नदीला पूर आला असून vengurla आणि sawantwadi तालुके जोडणाऱ्या होडावडा पुलावर देखील पाणी आल्यानं गावाचा संपर्क तुटला आहे. अनेक ठिकाणी पावसामुळे झाडे कोसळली असून जिल्ह्यात सध्या सखल भागात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.